नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
थोड्याच वेळात लाडक्या बहिणीच्या हस्ते होणार आहे. उपस्थितांना मी विनंती करते की त्यांनी समोर येऊन उद्घाटन करावे.
काय आलं?
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. कापता.
मुळशी तालुक्यातील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कार्याध्यक्ष सागर सोपानराव मारणे यांनी खरं तर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र एक आगळी वेगळी शुभेच्छा देण्यासाठी मुळशी तालुक्यामध्ये प्रथमच आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांची रांगोळी खरं या रांगोळीचं उद्घाटन मुळशी तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या हातनं खरं तर उद्घाटन सागर सोपानराव मारणे यांनी केलं आहे. आपल्याबरोबर आहेत भारतीय जनता पार्टी कार्याध्यक्ष सागर सोपानराव मारणे. जाणून घेऊयात खरं तर त्यांच्याकडनं की त्यांना ही संकल्पना कशी सुचली. काय सांगाल तुम्ही, ही जी महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची आज या ठिकाणी तुम्ही रांगोळी काढलेली, किती बाय कितीची रांगोळी आहे ही?
ही बाय ही रांगोळी शंभर फूट लांब आणि पन्नास फूट रुंद आहे.
हां
अशी पाच हजार चौरस फुटामधली रांगोळी आहे.
बरं,
ह्या रांगोळी मागचं जर कारण खरोखर असेल तर ते लाडक्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणीच आहेत. जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींना आनंद झाला. मग आनंद देताना त्यांना शुभेच्छा आपण कशा प्रकारे देऊ शकतो? अगोदर आपण लाडू वाटप वगैरे सगळं झालं होतं, पण आणखीन काहीतरी वेगळ्या पद्धतीने आपण देवाभाऊंना शुभेच्छा द्यायला दिल्या पाहिजे. ह्या त्या माझ्या जवळच्या ज्या माता भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांचं असं म्हणणं आलं की दादा आपण देवाभाऊंची भव्य दिव्य रांगोळी काढू आणि रांगोळीच्या माध्यमातून त्यांना आपण शुभेच्छा देऊ. ह्याच्या मागचं जे काही सर्व क्रेडिट आहे ते माझ्या लाडक्या बहिणींना आहे, देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींना आहेत. देवाभाऊंना परत पुन्हा पुन्हा खूप शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून.
आज ही तुम्ही जी रांगोळी काढलेली आहे त्या रांगोळीच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय सांगाल तुम्ही?
या माध्यमातून मी आदरणीय देवाभाऊंना एवढेच सांगेल, देवाभाऊ आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र अतिशय वेगाने प्रगती करत आहे, सर्वच दृष्टी आपण प्रगती साधत आहे. याही पुढे असंच ही गोष्ट साधणार, उलट तुम्हाला चांगले आरोग्य लाभो, आयुष्य लाभो, एवढीच आमची परमेश्वर परमेश्वराच्या चरणी प्रार्थना असेल.
खरं तर सागर मारणे यांनी केलेला संकल्प आणि या संकल्पनातनं आज मुळशी तालुक्यातील एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने प्रथमच आपल्या लाडक्या नेत्यासाठी एक आगळा वेगळा संकल्प करून, एक उपक्रम करून लाडक्या बहिणींच्या हस्ते त्या रांगोळीचं उद्घाटन करून सहप रांगोळी ही पाहण्याचा मोह आवरता आला नाही.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.